छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूपासून गुढी उभारली जाते, काय आहे सत्य? जाणून घ्या या व्हिडिओतून. गुढीपाडवा हा आपल्या हिंदू दिनदर्शिकेनुसार चैत्र या पहिल्या मराठी महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे वसंत ऋतूच्या पहिल्या दिवशी साजरा केला जातो. म्हणून ह्या सणाला हिंदू नववर्ष असे देखील म्हणतात. हिंदू धर्मातील 3.5 मुहूर्तापैकी हा एक मुहूर्त आहे आणि या दिवशी सगळी नवीन आणि शुभ कार्य केली जातात, जी नक्कीच लाभदायक असतात. आपल्या दारात उभारलेली गुढी ही समृद्धीचे आणि विजयाचे प्रतीक म्हणून उभारली जाते. पण गेल्या काही वर्षापासून गुढीपाडव्याबद्दल काही संदेश सोशल मीडियावर पसरवले जात आहेत. गुढीपाडवा आणि स्वराज्याचे धाकले धनी छत्रपती संभाजी महाराज यांच्या मृत्यूबद्दलचे हे संदेश आहेत. छत्रपती शंभूराजांच्या मृत्यूनंतर आनंद उत्सव म्हणून स्वराज्यातील एका विशिष्ट समाजातील लोकांनी गुढीपाडवा साजरा केला असा मतितार्थ त्या संदेशात असतो. याही वर्षी सकाळपासून असे संदेश व्हायरल होत आहेत. पण हे खरं आहे का? राजे संभाजी यांच्या मृत्यूनंतर गुढीपाडव्याला सुरुवात झाली आहे का, की त्या आधीपासून गुढी उभारली जात होती? याबद्दल जाणून घेऊयात. पाडव्याबद्दल पौराणिक महात्म्य असं सांगितलं जातं की ब्रह्मदेवांनी याच दिवशी विश्वाची निर्मिती केली आणि पुढे याच दिवशी प्रभू श्रीराम देखील आपल्या राज्यात वनवास संपवून आले होते. हा गुढीपाडवा सण जसा महाराष्ट्रात मराठी माणूस साजरा करतो, तसेच कानडी आणि तेलुगू मंडळी देखील साजरा करतात. गुढीपाडव्याचा उल्लेख आपल्याला संभाजीराजांच्या मृत्यूआधीही सापडतो. 14 नोव्हेंबर 1649 सालचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एक पत्र आहे. या पत्रात एक मजकूर सापडतो. त्यात गुढीपाडवा या सणाचा स्पष्ट उल्लेख केला आहे. स्वराज्यरक्षक की धर्मवीर? अजितदादा संभाजी महाराजांविषयी नेमकं काय म्हणाले? म्हणजे शिवराय असताना देखील गुढीपाडवा साजरा केला जात होता. इतिहासाचार्य V. K. Rajwade यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने या नावाने इतिहासाचे अनेक खंड प्रसिद्ध केले आणि त्यात देखील अनेक पत्र वगैरे संग्रहित आहेत. त्यातील एका पत्रात गुढीपाडवा या सणाचा उल्लेख केलेला आपल्याला आढळतो. यासोबतच एका पत्रात असा उल्लेख आहे की गुढीपाडवा या सणानिमित्त निराजी पंडित आपल्या घरी आले होते. हे पत्र नारायण शेणवी या मुंबईच्या वकिलाने मुंबईच्या गव्हर्नरला लिहिले आहे. हे निराजी पंडित म्हणजे शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील एक सदस्य होते आणि ते आपल्या घरी गुढीपाडव्यानिमित्त आल्याचा उल्लेख सापडतो. हे तर आपण पाहिले की शिवरायांच्या काळात गुढीपाडवा साजरा केला जात असे. आता पाहूया की शिवरायांच्या आधीच्या काळात हा सण होता की नाही. आपल्या संतांनी देखील गुढीपाडव्याचा उल्लेख अनेक कविता, अभंग इत्यादींमधून केला आहे.
टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट ती चालावी पंढरीची, हे संत चोखामेळा यांच्या ओळी आहेत. संत ज्ञानेश्वर यांच्या ज्ञानेश्वरीमध्ये अध्याय 4:6-14 मधील ओळीत आणि अनेक ठिकाणी विजयाची गुढी व असे अनेक गुढीपाडव्याचे उल्लेख गुढीपाडवा हा सण त्याही काळात होता याचे पुरावे देतात. आपल्या खात्रीसाठी आपण त्यातील एक श्लोक पाहू. एके संन्यासी तोची योगी, ऐसे एक वाक्य तेची जगी गुढी उभविली अनेके शास्त्रांतरी. संत एकनाथ महाराजांच्या भागवत ग्रंथात देखील अनेक वेळा गुढीपाडवा या सणाचा उल्लेख आलेला आहे. एकनाथ महाराज भक्तीची, आनंदाची, यशाची, रामराज्याची, निजधर्माची गुढी उभारावी असे सांगतात. संत तुकाराम देखील आपल्या अभंगात म्हणतात, पुढे पाठविले गोविंद गोपाळा, चपळा होती गुढी. यावरून तुकाराम महाराजांना देखील हा सण माहीत होता आणि तो साजराही केला जात असे असे सिद्ध होते. परंतु माझं वैयक्तिक मत असं आहे की ज्या शंभूराजांनी आपल्या स्वराज्यासाठी, आपल्या जनतेसाठी, आपल्या माता भगिनींसाठी 40 दिवस मरणयातना सोसून आपल्या प्राणाचे बलिदान दिले, त्या बलिदानाला विसरून आपण दुसऱ्या दिवशी लगेच सण साजरा करायचा का? त्याऐवजी एक दिवस दुःख व्यक्त करून शंभूराजांची पूजा करून गुढीबरोबर भगवा झेंडा पण फडकावा, असं माझं वैयक्तिक मत आहे. जय शंभूराजे, जय शिवराय.